नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मी सुदर्शन कदम, आम आदमी पार्टीचा जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आपल्याला या लक्ष्मीपूजन व दिवाळीच्या निमित्तानं संपूर्ण जयसिंगपूरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष व संपूर्ण प्रभागामध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला असून त्यास अनुसरून जयसिंगपूर शहरामधील अनेक चांगल्या इच्छुक उमेदवारांनी आमच्याकडे संपर्क करून उमेदवारांची मागणी केलेली आहे. ज्याप्रमाणे दिल्ली व पंजाबमध्ये आम आदमी पार्टीनं विविध विकास कामांच्या माध्यमातून कार्य केलेलं आहे, त्याच धर्तीवर जयसिंगपूर शहराचा विकास करण्याच्या उद्देशानं आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. जयसिंगपूर शहर हे कोल्हापूरचं प्रवेशद्वार आहे आणि जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा उद्देश समोर ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. माझं या दिवाळीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना आव्हान आहे की एक चांगलं सामाजिक परिवर्तन घडवण्याच्या उद्देशानं चांगल्या लोकांनी आम्हाला जयसिंगपूर शहरवासियांनी सहकार्य करावं आणि या निवडणुकीमध्ये भरघोस मतदान करून निवडणुकीसाठी सहकार्य करावं. आम्ही जयसिंगपूरमधले विविध प्रश्न सोडवण्यासाठी व जयसिंगपूर शहराचा संपूर्ण विकास करण्याचा ध्यास घेऊन ह्या निवडणुकीला सामोरं जातोय. तर यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करतो. त्याचबरोबर पुनश्च एकदा दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.